नमस्कार, माझे नाव आहे योगेश जोशी. मी इयत्ता नववीमध्ये शिकतो. मी आज पॅशन या संस्थेकडून ई एम I taste करून घेतली आहे. याच्यात मला कळाले की मला पुढे कशावर जोर द्यायचा आहे व मला काय करायचे आहे.
ओके, तर आपण सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या तुला कळल्या वेद?
हो.
मग ते आता तू करशील ना व्यवस्थित?
हो.
कुठे कुठे काय काळजी घ्यायची आहे काय?
हो.
नक्की करणार ना?
हो. हो.
ओके, अभ्यासात फायदा होईल याचा?
हो.
ओके, चालेल. हां, योगेश सर काय सांगाल, तुमची आणि मुलाची टेस्ट झाली आज?
अ, नमस्कार, मी योगेश यशवंत जोशी, परुळपाडा. माझा व्यवसाय आहे. अ, मुलाची टेस्ट झाली, माझी पण केली, पण मला पण एक सरांकडून एक योग्य मार्गदर्शन भेटलं. छत्तीस वर्षात जे मला समजलं नाही ते आत्ता योग्य मार्गदर्शन भेटून मुलाला जे मी एक चौदा वर्षात जे घडवू शकलो नाही ते आता एक मी ह्या सरांमार्फत ब- हे करू शकलो. सहा महिन्यात किंवा वर्षभरात त्याला इम्प्रुव्हमेंट त्या बाबतीत करू शकेन.
करू.
जिथे मला काही बोलायचं नव्हतं तिथे मी विनाकारण माझी एनर्जी वेस्ट घालवत होतो, पण आज सरांमुळे मला समजलं की मला ह्याला कुठे काय बोलायचं आणि किंवा काय मार्गदर्शन करायचं आहे.
परफेक्ट.
ह्याच्याबद्दल पॅशन टीमचे व सरांचे मी खूप खूप आभारी आहे.
येस. तर सर आपण अ, मुलाचा रिपोर्ट काढला, वेदबद्दल तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळल्या आणि तुमचा रिपोर्ट काढला त्याच्याबद्दल तुमच्या व्यवसायाबद्दल काही गोष्टी आपण तुम्हाला काही काळजी घ्यायला सांगितली, तर अ, त्या सर्व गोष्टी कळल्या तुम्हाला? ओके,
हो, आणि जे सांगितलेलं आहे ते शंभर टक्के बरोबर आहे. असं नाही, मला आता अं, जे सांगितलेलं ते त्याच्याबद्दलच काम करून मला स्वतःचा व्यवसाय जो माझा पाठी चालेल त्याला पुढे घेऊन जाणार आहे. अं, अजून दोन वर्ष जो मी पुढे जाणार होतो तो मला सहा महिन्यातच पुढे जाणार आहे. का की तुम्ही जो मार्गदर्शन केलं त्याच हिशोबात जिथं चुकत होतो तिथे मला माझं ते चुकीचं बरोबर करून मला तिथे ग- बदल घडवून आणायचा आहे.
बरोबर. तर याच बाबतीमध्ये सर तुम्ही इतर व्यावसायिक जे आहेत, म्हणजे तुमच्यासारखे जे यंगस्टर आहेत जे व्यवसाय करत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की ह्या टेस्ट करून घेण्याबद्दल?
माझं एकच बोलणं आहे, म्हणजे यंगस्टर जे असतील बिझनेसमॅन त्यांना, की आपण कुठे चुकतोय हे जर आपण पॅशन टीम म्हणजे ते भविष्य नाही पण आपले मेंदूशी जे कनेक्टेड आहे तेच ते सांगतात. म्हणजे आपण चुकतोय ते ते बरोबर करण्याचं काम आपलं आहे, पण ते मार्गदर्शन करतात. तर माझं म्हणणं आहे तुम्ही यंगस्टर ही पॅशन टीमकडून टेस्ट करून पुढे धंद्यात उतरावं बिझनेसमध्ये, शंभर टक्के सफलता प्राप्त होईल.
ओके ओके हां मॅडम, आज वेदची काउन्सिलिंग झाली, सरांची काउन्सिलिंग झाली, सो तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? आज तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळल्या.
मुलाच्या शिक्षणाविषयी पण समजलं की त्याला काय आपण करायला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट म्हणजे समजली की त्याच्याबरोबर आपण कसं वागलं पाहिजे, की आपण त्याला काय सांगतो, आपला त्याला कुठे राग येतो, कुठे त्याला प्रेमाने घ्यायला पाहिजे, परत कुठे त्याला बोललेलाच आपल्याला त्याला सहन नाही करता येत, परत आपण त्याच्यावर कुठे फोर्स करतो ह्याविषयी समजलं.
हं.
परत त्याच्यावर तो कशात पुढे जाईल आणि मी त्याला कशात सांगते ह्याचं पण उत्तम मार्गदर्शन भेटलं.
ओके, तर तुम्ही इतर पालकांना रेकमेंड कराल का की ही तपासणी करायला पाहिजे?
हो हो, इतर पालकांना मी पण मी सांगू शकते की अशी तपासणी करून घ्या फॅशनची फॅशनशी, कारण जर आपला मुलगा काय आपला त्याच्या घरामध्ये वागणं कसं आहे आणि काय तो करतो हेच जर आपल्याला समजलं आणि त्याची मेंदूच्या ह्याच्या म्हणजे थंबनी जे मेंदूची क्षमता समजते त्याच्यावर जर आपण त्याला प्रेरणा देऊन जर त्याच्यात घ बदल घडवला तर मग आपल्याला पण शेवट हे नाही वाटणार, प्राऊड वाटेल ना त्याच्यावर पण जर सुधारला तर.
येस येस बरोबर. ओके, सो thank you, तुम्ही पॅशनला ही संधी दिली त्याबद्दल. तुम्हाला इन फ्युचर काही जर प्रश्न असतील, काही गोष्टी तुम्हाला विचारायच्या असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
ओके,
Okay,
Okay,
धन्यवाद sir
thank you.
thank you sir.
तुमचा वेळ दिल्याबद्दल.